नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे एक नवीन उपासाचा पदार्थ आणि एरवीसुद्धा हा चालणारा आहे. हा तुम्ही याच्यावरनं ओळखलंच असेल की हे आहेत गुलाबजाम. हो, पण हे आहेत गुलाबजाम उपवासाला पण चालणारे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारे हे गुलाबजाम. हे तुम्ही आता अगदी झटपट करू शकता आणि एक गुलाबजाम खाणारा नक्कीच तीन चार गुलाबजाम हे खाणारच, एवढी नक्की गॅरंटी. चला तर बघूयात आपण हे गुलाबजाम कसे करायचे आणि याच्यासाठी आपल्याला काय काय लागेल, कोणते पदार्थ आपल्याला लागतील आणि कशा पद्धतीने हे गुलाबजाम आपल्याला बनवायचे आहेत. इथे आपण एक साधारण पाऊण वाटी आपण इथे साखर घेतली एका भांड्यामध्ये, ती घातली आणि त्यामध्ये पाऊण वाटी आपण पाणी घातलं. हे दोन्हीही गॅसवर ठेवून आपण हलवायचे छान डावानी. यानंतर आपण या पाकाला आपल्याला काही खूप अगदी एक तारी दोन तारी पाक करायची गरज नाही, आपल्याला साधा आपल्या नेहमीच्या पद्धतीने आपल्याला हा पाक करायचा आहे. इथे आपण रताळी ही उकडून घेतलेली आहेत. आपण रताळ्याचे गुलाबजाम करतोय, त्यामुळे रताळी ही आपल्याला उकडून घेऊन आपण ही खिसून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने इथे तीन रताळी घेतली आहेत, उकडून खिसून घेतली आहेत. यामध्ये जेवढं बसेल तेवढं साधारण चार पाच चमचे तरी यामध्ये आपण दूध पावडर घातलेली आहे. तसंच अर्धा चमचा आपण इथे बेकिंग पावडर इथे घातलेली आहे. हे सगळे जिन्नस एकत्र छान मिक्स करायचे आहेत आणि याचे छोटे छोटे अशा पद्धतीने लहान लहान आपल्याला गुलाबजामच्या आकाराचे गोल करायचे आहेत. इथे आपण बघू शकतो असा घट्ट गोळा हा कन्सिस्टन्सी त्याची घट्ट अशी करायची आहे आणि त्याचे लहान लहान अशा पद्धतीने गुलाबजाम करायचे आहेत. यामध्ये आपण तेलामध्ये हे सुरुवातीला तेल तापलंय का नाही हे आपण एक दोन गुलाबजाम टाकून आपण बघणार आहोत. यानंतर आपण एकदम जसं जसं तेल तापेल त्याप्रमाणे त्यामध्ये गुलाबजाम आपल्याला सोडायचे आहेत. हे गुलाबजाम बनवताना यामध्ये आपण जी दूध पावडर घालतो ती अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मिक्स करायची की ज्यामुळे हे घट्ट अशा पद्धतीने गुलाबजाम बनवू शकतील. रताळ्याच्या खिसामध्ये जेवढी दूध पावडर बसेल तेवढंच त्यामध्ये आपण दूध पावडर मिक्स करणार आहोत.
आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये थोडंसं बेकिंग सोडा घालून आपण त्याचे गुलाबजाम बनवलेले आहेत. अगदी गॅस इथे बारीक करायचा आहे. बारीक गॅसवरतीच हे सगळे गुलाबजाम तळायचे असतात, हे आपल्याला माहितीच आहे. कारण मोठा गॅसवरती हे वरून तर छान रंग येतो, परंतु आतून कच्चे राहू शकतात. आपल्याला सुरुवातीला यासाठी पाक करायचा आहे आणि त्या गरम पाकातच आपल्याला तयार गुलाबजाम त्यामध्ये घालायचे आहेत, कारण गरम गरम पाकामध्ये गुलाबजाम अतिशय चांगले त्यामध्ये मुरतात. गुलाबजामच्या आतपर्यंत पाक हा जातो, म्हणून गरम पाकातच आपण लगेचच गुलाबजाम यामध्ये घालतो. इथे आपण बघतोय, हे बघा, अशा पद्धतीने आपण लगेचच तळल्यानंतर ते गुलाबजाम पाकामध्ये घात घालतोय. आता हा जो पाक आपण सुरुवातीला केला हा खूप एक तारी दोन तारी वगैरे करायचा नाही. आपला साखर विरघळेपर्यंत आणि उकळी येईपर्यंतच आपण गॅस आपण बंद करतो. जसं तेल तापतं त्याचप्रमाणे आपण त्यामध्ये गुलाबजाम आपण तळायला सोडतो. हे गुलाबजाम उपवासाला तर चालतातच, पण एरवीही तुम्ही करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे हे गुलाबजाम हे नक्की करून बघा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तोंडात टाकताच विरघळणारे अतिशय हलके असं हे गुलाबजाम हे तुम्ही नक्की करून बघा. इथे आपण बघतोय एका चमच्यामध्ये आपण त्याचे दोन भाग करून आतपर्यंत पाक गेलाय का हे आपण बघू शकतो. हे बघा, पूर्ण आतपर्यंत पाक गेलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.